ना की तुम्हाला बाहेर गावी क्रिसमस केल्यासारखंच फील होईल ना. Santa क्लॉज कसा आहे तो वरती इथं बघा, छोटे बेल्स आहेत, छोटे बॉक्स आहेत, स्टार आहे, खूप गोष्टी इथे अवेलेबल आहेत. तुम्हाला असं कुठेच मिळणार नाही, तर एका शॉपमध्ये तुम्हाला सगळ्या अवेलेबल होतील. नमस्कार मित्रांनो, मी आपली वडापाव गर्ल म्हणजेच दर्शना आज आली आहे जांभळी नाक्याला आणि चालू आहे क्रिसमसचा सीझन. तर क्रिसमसच्या सीझनमध्ये डेकोरेशनसाठी जर वस्तू बघत असाल तर डेकोरेशनचं सामान तुम्हाला मिळणार आहे जांभळी नाक्याला. माझ्या पाठी बघू शकता तुम्ही, मस्त असं डेकोरेशनचं शॉप आहे. आता आपण ते शॉप व्हिजिट पण करूया आणि तुम्हाला दाखवणार आहे की तिथे काय काय मिळतं ते. तर बघितलं तुम्ही, हा म्युझिकली Santa आणि हा तुम्ही विकत पण घेऊ शकता, म्हणजे किती जबरदस्त आहे ना. तर अजून आपण गोष्टी बघणार आहोत आतमध्ये. तर चला, आज जाता जाता मला दिसले मस्त असे क्रिसमस ट्री आणि क्रिसमस ट्री एवढे रिअल दिसत आहेत ना की तुम्हाला बाहेर गावी क्रिसमस केल्यासारखंच फील होईल. तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, क्रिसमस ट्री तर आपण बघितला, पण ते सजवायला जे छोटे छोटे डेकोरेशनच्या गोष्टी लागतात ते तुम्हाला इथे मिळतील. तुम्ही बघू शकता, छोटे बेल्स आहेत, छोटे बॉक्स आहेत, स्टार आहे, बॉल्स आहेत, छोटे छोटे क्यूट असे Santa क्लॉज पण आहेत. तुम्ही बघू शकता स्नोमॅन आहेत. इथे सगळ्या प्रकारच्या गोष्टी तुम्हाला क्रिसमस ट्री सजवायला काय, क्रिसमस सेलिब्रेट करायला पण तुम्हाला सगळ्या प्रकारच्या वस्तू मिळणार आहेत इथे. आणि इथे खूप क्राऊड पण लागलेला आहे, तुम्ही बघू शकता. लहान मुलांना आवड तर असतेच क्रिसमस सेलिब्रेट करायची. जर तुम्हाला तुमच्या लहान मुलांसाठी क्रिसमस सेलिब्रेट करायचा असेल तर इथे तुम्हाला छोट्या क्रिसमस ट्री पासून सगळ्या पार्टीचं सामान मिळेल. तुम्ही बघू शकता बलून्स आहेत इथे, परत टियाराज आहेत. तुम्हाला इथे छोटे छोटे असे पार्टी बॉम्ब्स वगैरे पण मिळतील आणि मास्क पार्टी करायची असेल तर मास्क पण अवेलेबल आहेत. खूप गोष्टी इथे अवेलेबल आहेत, तुम्हाला असं कुठेच मिळणार नाही, तर एका शॉपमध्ये तुम्हाला सगळ्या अवेलेबल होतील, ते पण जांभळी नाक्याच्या या शॉपमध्ये. तर ना Santa क्लॉज कसा आहे तो वरती इथं बघा, असेच हळूच लपून छपून घरात येणारे हे Santa क्लॉज आहेत. वाव, छोट्यापासून मोठी साईज आहे.
छोट्यापासून मोठी सर्व साईज भेटेल.
आणि कोणाला Santa क्लॉज वगैरे बनायचं असेल तर कपडे मिळतील का आपल्याकडे?
हो, कपडे भेटेल नाही काय?
कपडे मिळतात. वा, कोणाला Santa क्लॉज वगैरे बनायचं असेल तर कपडे पण इथे आपल्याला अवेलेबल होतील. सर, अजून आपल्याकडे काय काय मिळतं?
आपल्याकडे टोटल क्रिसमस decoration, क्रिसमस आणि आपला हे मेन काही की येशूचा जन्माच्या वेळीचा जे आपला हे असतो सेटअप, हे पूर्ण सेटअप आपल्याकडे डेकोरेशन असं पण आहे.
हा,
त्याचे जीजस वगैरे सर्व स्टॅच्यू वगैरे जीजस वगैरे सर्व भेटेल.
म्हणजे जर कोणाला डेकोरेशन वगैरे करायचं असेल तर त्या डेकोरेशन मध्ये आपण हे स्टॅच्यू यूज करू शकता.
हा हा हे सर्व डेकोरेशन यूज करू शकतो.
वाव, खूप छान आहे. येशू ख्रिस्तांचं
आपल्याकडे सर्व बेल वगैरे सर्व मटेरियल वगैरे सर्व भेटेल.
सगळं डेकोरेशनचं सामान. आपल्या शॉपचं नाव काय आहे?
Raj party shop.
Raj party shop. तर मित्रांनो बघितलं तुम्ही, हा छोटासा येशू जन्माचा तुम्हाला स्टॅच्यू पण मिळेल. तुम्ही डेकोरेशन साठी पण लावू शकता. खूप सुंदर आहे. आणि हे असे छोटे छोटे स्टॅच्यू आहेत.
माझ्या शॉपचं नाव राज पार्टी शॉप, ठाणा वेस्ट, जामणी नाका, ऑपोजिट टाउन बाजार.
तर ऐकलात तुम्ही सरांच्या शॉपचं नाव. तर तुम्हाला जर असे छान डेकोरेशनच्या वस्तू जर तुम्हाला घ्यायच्या असेल क्रिसमस साठी स्पेशल, तर नक्की सरांकडे या. सर, आपल्याकडे फक्त क्रिसमसच असतं की अजूनही असतं?
नाही ना, आपल्याकडे सर्व दिवाळी, होली वगैरे सर्व असतो. दिवाळी, होली, गणपती. मेन आमचा सेटअप गणपतीमध्ये जास्त असतो.
गणपतीमध्ये जास्त असतं. तर मित्रांनो ऐकलात, फक्त क्रिसमसच नाही तर तुम्हाला गणपती, दिवाळी सगळ्यासाठी तुम्हाला इथे छान छान अशा डेकोरेशनच्या
आणि आम्ही बर्थडेचा पण सर्व करतो. स्पेशल तीनशे पासष्ट बर्थडेचा पण असतो.
तीनशे पासष्ट दिवस, म्हणजे कोणाचा बर्थडे असेल, नाही तर गणपती फंक्शन, दिवाळी, काहीही सण असेल तर नक्की डेकोरेशनचं सामान सरांकडून घ्या. आपल्याला इथे होलसेल रेटमध्ये मिळेल. क्यूट असं डॉग पण, याचं नाव काय आहे?
रॉकी.
रॉकी. रॉकी, रॉकी. हो, तर लवकरात लवकर या. जे डॉग लवर असेल त्यांना इथे तर डॉग क्यूटसे बघायला पण मिळेल आणि आपल्याला क्रिसमसची शॉपिंग पण करता येईल. तर वाट बघू नका, लवकरात लवकर या.